शकताय, अख्खा पूर्ण असा घरात पाऊस आलेला आहे. पाणी आलेलं आहे, काहीही समोरचं दिसत नाहीये अक्षरशः. कॅमेऱ्यावर पाऊस आणि सगळं असं तुम्हाला पाऊस पाऊस दिसणार नाही. मला हो बाजूला धर हे हे टाक शकताय. आता आहे आपला हा एप्रिल महिना आणि एप्रिल महिन्याची 13 तारीख आहे आणि खूप असा पाऊस झाला आहे. पाहू शकता, अगदी हे तुडुंब भरलेलं आहे. शेतं वगैरे पूर्ण अशी भरलेली आहेत. तर मी ते काळेवाल लावलेले होते, तर अक्षरशः काळेवाल आहेत ना, हे पूर्ण भरून गेले आणि सगळं काळेवाल राजमा वगैरे आहे. तर आता पहा, हे पावसाचे दिवस आहेत का पडण्याचे? तर मला ते उचलून ठेव. तर इतका पाऊस झालाय बघा, शेतांमध्ये पाणीच पाणी आहे, गच्च अगदी भरलेलं. अजून हे इथून वरून एक टेरेसचा पाईप आहे, त्याला फुल असं पाणी चाललेलं आहे. तर पहा अशी परिस्थिती आहे. इकडे बघ, अशी परिस्थिती इथे आता उद्भवलेली आहे. आता काय करणार ह्या? हां, आणि हे पहा, अक्षरशः पाण्याची तुडुंब ए.